30 नंबरच्या साईजच्या ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि ही कटिंग एकदम परफेक्ट होणार आहे. जे रेडीमेडला मापं असतात त्याच प्रकारे ही कटिंग होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. तर वेळ न घालवता आपण स्टेप बाय स्टेप ट्रिक्ससहित हा व्हिडिओ आपण बनवणार आहोत 36 नंबरसाठी आणि हा परफेक्ट व्हिडिओ होणार आहे. याच्यात माप, उंची काय काय किती घ्यायचं हे आपण सगळं सांगणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया 36 नंबरच्या कटिंगसाठी. तर आपण सर्वात प्रथम गळा आणि शोल्डर हे 5 इंच ठेवणार आहोत आणि 36 नंबरच्या ब्लाऊजसाठी मोंढा ठेवणार आहोत आपण 5.5 इंच आणि गळा ठेवणार आहोत 6 इंच. गळा 6 इंच ठेवायचा आणि मोंढा 5.5 ठेवायचा आहे. आणि आपली 36 नंबर म्हटलं की त्यामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतात. 36 म्हणजे 40 माप होतं आपलं. आणि हे म्हणजे लक्षात घ्या, अंगावरून मापं जर तुम्ही घेतलेले असले तर आलेल्या मापामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं, म्हणजे आपल्या ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग येते आणि त्यापुढं आपल्याला मार्जिन ठेवावं लागते. ही नोट तुम्ही लक्षात ठेवा. परत एकदा सांगते, अंगावर मापं घेतलेल्या ब्लाऊजला म्हणजेच मापाला आपण आलेल्या मापामध्ये 4 इंच ॲड करावं लागतं. जर तुमचं 36 जर असेल साईज, त्यामध्ये आपल्याला 4 इंच ॲड करावं लागतं, म्हणजेच तुमचं 40 होतं. 40चा आपल्याला चौथा ठेवायचा आहे, म्हणजेच 10 इंच आपलं परफेक्ट होणार आहे, 10 इंच. आणि ही आपली काय राहणार आहे, परफेक्ट फिटिंग राहणार आहे. आणि गळा खोली आपण 6 इंच ठेवलेली आहे, रुंदी ठेवणार आहोत 2.25 इंच. 2.25 इंच आपण गळा ठेवलेला आहे, रुंदी गळा खोली 6 इंच ठेवलेली आहे. आणि हे आपण हे असं बरोबर आखून घेणार आहोत. आणि आपली उंची आपण ठेवणार आहोत 14 इंच. 36 नंबरच्या ब्लाऊजसाठी 14 इंच उंची परफेक्ट असं होणार आहे. आणि आपण त्यामध्ये 1 इंच ॲड करत असतो. कोणत्याही नंबरच्या ब्लाऊजमध्ये आपल्याला 1 इंच आलेल्या मापामध्ये आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिन म्हणून ॲड करावं लागतं.
तर आता हे झाली आपली परफेक्ट अशी कटिंग झाली. आणि आता आपण याप्रमाणे अर्धा आणि पाऊण आणि आपल्याला यापुढं आपल्याला मार्जिनच्या पुढं 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवत असतो. ही आहे मार्जिन आहे आपली एक्स्ट्राची. तर आजचा हा 36 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग आपण आज करणार आहोत. आता नेहमीप्रमाणे 2.5 आणि 3, हे 2.5 आणि हा 3, ही झाली आपली परफेक्ट क्रॉस पट्टी. आता ही क्रॉस पट्टी झाली परफेक्ट. आता आपण काय करणार आहोत, आता आपण ह्याची 36 नंबरच्या 5.5 आपण कटोरी रुंदी ठेवणार आहोत, 5.5 इंच. तर आता हे जर छाती मोठी असेल तर 6 ठेवू शकता, पण नॉर्मल म्हणलं तर 5.5 येते. आता आपण गळ्यापासून वर जायचं 1 इंच. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते तुम्ही फॉलो करायच्यात. आणि हे इथून आहे 2.25 इंच. तर हे आपले हा आकार आहे, आपण हा आकार या प्रकारे परफेक्ट असा द्यायचा आहे. पाहू शकता 36 नंबरच्या ब्लाऊजची आपली ही कटिंग व्यवस्थित परफेक्ट, याच्यात अजिबात कमी जास्त कुठंच होणार नाही, अशी परफेक्ट आता ही कटिंग झालेली आहे. तर आता आपण 5.5 इंच कटोरी ठेवलेली आहे आणि अर्धा इंच आणि मागचा 0.75 इंच, शोल्डर 2.75 इंच, 2.25 इंच आणि गळा खोली 6 इंच, 2.5 आणि हे 3 आणि हे 36 साईज. अशी ही आपली परफेक्ट अशी कटिंग झालेली आहे. आता हा पेपर मी कट करून दाखवणार आहे, कारण आपल्याला आपले हे पूर्ण पेपर संपलेला आहे, तर मी हे कटिंग करणार आहे. तर आपण हे आपण आता व्यवस्थित असं कट करून घेणार आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे आपण कटोरी किती वाढून घ्यायची ती. हे आपले पूर्ण पॅटर्न झाला तयार. आता ह्यावर आपण म्हणजे 40 नंबरची आता कटोरी आपण कशी काढणार आहोत ते आता पाहायचं आहे आपल्याला. याच्यावर थोडंसं पहिलं आहे पण आता ते तुम्ही समजून घ्यायचं आहे. ते ब्ल्यू आहे आणि आपण हे ब्लॅकने करणार आहोत. सध्या लाईट गेलेली आहे, इन्व्हर्टर चालू आहे, थोडंसं दिसण्यासाठी प्रॉब्लेम होत असेल तर सॉरी, कारण व्हिडिओ चालू आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला कटोरी रुंदी ठेवायची आहे 9 इंच, तर 1.5-1.5 इंच आपण वाढून घेणार आहोत. एकूण 9 इंच घेणार आहोत कटोरी. आणि या साईडने आपण खालच्या साईडने आपण 1.5 इंच वाढून घेणार आहोत. आणि आपल्याला हे आपलं सेंटर आहे, हे जो कोन आहे तो आपलं सेंटर आहे, त्या सेंटरला आपण बरोबर ही झाली आपली कटोरी. आता ही आपली परफेक्ट अशी कटोरी झालेली आहे तयार. वाढून घेऊन आपली एवढी कटोरी झालेली आहे. आता आपलं हे ठेवलेलं आहे आपण 9 इंच आपल्याला कटोरी आहे. आपण किती काढली होती, 5.5 काढली होती. तर आता ही आपली साईज आहे, म्हणजे ही साईज आहे आपली कटोरीची, म्हणजे फ्रंटची. तर या पाहू शकता आपण एवढं आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे 1 इंच, कारण 1 इंच ठेवावंच लागतं, नाही तर तुमची कटोरी बसणार नाही, कमी पडती. तर आपली ही कटोरी आता झालेली आहे परफेक्ट. आता ही पण आपण कट करून घेऊया. पाहू शकता हे आपण 36 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग तयार झालेली आहे. हे आपण 9 इंच ही कटोरी ठेवलेली आहे. 36 नंबरला 9 इंच परफेक्ट कटोरी चालते म्हणजे. तर हे आहे माप. ते मागच्या बॅकचं आपण त्यावरच कटिंग करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं ते तुम्हाला नाही हे होणार. यावर पण चाललं असतं, पण आता समज हा आहे तुमची बॅक, हे आहे कटोरी, क्रॉसपट्टी आणि हा फ्रंट, असं आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. 36 नंबरला बाही किती येते ती आपण आता पाहणार आहोत. आता 36 नंबरच्या ब्लाऊजसाठी आपण बाही लांबी ठेवणार आहोत 5 इंच, तर त्यासाठी घेणार आहोत 1 इंच वाढून म्हणजे 6 इंच आणि रुंदी बाही रुंदी ठेवणार आहोत 9 इंच. 9 इंच ठेवायचे आपल्याला बाही रुंदी. 3.5चा उतार, पाहू शकता हे आपला आहे मच्छी कट, एकदम परफेक्ट असा ही बाही आपली तयार झालेली आहे. ही आहे दुम्मड त्याची समज अशी ही आपली 36 नंबरच्या ब्लाऊजची कटिंग तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. असेच व्हिडिओ पाहत राहायचे. आणि त्यांची कमेंट्स होती मला की तुम्हाला आता तुमचं दुकान आहे तर तुमचा बिझनेस आहे तर तुम्हाला ब्लाऊज येत नाहीत का? तर मला खूप ब्लाऊज येतात, पण मला जे येतं आहे ते मला तुम्हाला द्यायचं आहे. बऱ्याच ज्या माझ्या भगिनी आहेत किंवा ताई आहेत त्यांना खूप चांगलं शिवता येतं, पण छोट्या छोट्या गोष्टी असतात त्यामध्ये त्यांना अटकलं जातं किंवा ते माहीत नसतं, म्हणून त्यांचे ब्लाऊज चुकतात, फिटिंगमध्ये चुकतात, मापं घेण्यावर चुकतात. तर माझ्यासोबत त्यांचासुद्धा फायदा व्हावा ही माझी इच्छा आहे, त्यामुळंच मी व्हिडिओ बनवते. कारण मला व्हिडिओ बनवायला हे किती अर्धा तास लागतो आणि एडिटिंगला अर्धा तास लागतो. माझ्या दिवसाभरातून 1 तास मी तुम्हाला जर दिला, तुमचं जर कल्याण झालं तर त्यामध्ये मला खूप आनंद आहे. त्याच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवते. याचा म्हणजे याच्या मागचा उद्देश मला काहीही नाही. तर तुम्ही असं वेगळं काही मानू नका की बिझनेस आता तुमचा कमी झाला आहे का, नाही, अजिबात नाही. तर माझ्या वेळेतून 1 तास मी तुम्हाला देते, तुमचा फायदा व्हावा. आणि खूप साऱ्या लेडीज आहेत घरी बसून काहीतरी काम करायचं आहे, पण ते काय करायचं हे लक्षात येत नाही. तर हे आपण हे असा उद्योग जर त्यांना म्हणजे आवडीने जर शिकवलं तर ते नक्कीच शिकतील आणि आपल्या तुमच्या आमच्यासारखं ते पण बिझनेस करतील. हाच उद्देश आहे, बाकी कोणता उद्देश नाही. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.